शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा आम्हाला शिकू द्या या मागणीसाठी एकवटले जिल्ह्यातील नऊ हजार शिक्षक प्राथमिक शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मागणी करणार खासदार निलेश लंके आणि आमदार सत्यजित तांबे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा या उपक्रमांच्या प्रयोगशाळा बनल्या असून शिक्षकांना शिकवण्याचे काम सोडून विविध ऑनलाईन कामे आणि अनावश्यक उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांपुढे जाऊन शिकवण्यासाठी वेळच मिळत नाही त्यामुळे आम्हाला शिकवू द्या असा टाहो फोडत जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील नऊ हजार शिक्षकांनी आक्रोश मोर्चा काढला असून या आक्रोश मोर्चाला खासदार निलेश लंके यांनी पाठिंबा दर्शवित म्हणाले की शिक्षकाचा मुलगा असून शिक्षकांची अडीअडचणी मला माहीत आहे त्यामुळे मी शिक्षकांचे प्रश्न हे दिल्लीत मांडणार आणि शिक्षकांनी कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन कामे करू नये असल्याची भावना व्यक्त केली आणि आमदार सत्यजित तांबे यांनी देखील पाठिंबा देत म्हणाले की शिक्षकांना दिलेल्या ऑनलाईन कामामुळे गोरगरीब जनतेचे मुले शिक्षणापासून वंचित होत आहे आणि सरकारचा विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवायचा डाव आहे की काय असा सवाल करत शिक्षकांच्या प्रत्येक मागणीसाठी आवाज उठवणार असल्याची भावना व्यक्त केली सततच्या शैक्षणिक कामांच्या वाढता वारंवारितेमुळे शिक्षकांना शिकवण्यास पुरेसा वेळ मिळत नाही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपासून शिक्षकांना दूर लोटण्याचे धोरण सरकारने आखले आहे की काय अशी शंका उपस्थित केली जात आहे दुर्गम भागातील कमी पटाच्या शाळा बंद करून तेथील विद्यार्थ्यांना शालेय प्रवाहातून बाहेर फेकण्याचे काम सरकार करत आहे 20 पेक्षा कमी पटाच्या शाळेवर निवृत्त शिक्षक किंवा कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करून सरकार अप्रत्यक्षपणे वेतन बिगारीचे धोरण राबवत आहे शिक्षकांच्या अनेक ज्वलंत प्रश्नांबाबत शासन स्तरावरून कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही प्रश्न समजून घेणे आणि त्यावर तोडगा काढण्याच्या बाबत सरकार प्रचंड उदासीन आहे यामध्ये प्रामुख्याने शिक्षकांच्या विविध मागण्या खालीलप्रमाणे आहेत दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामुळे या असंतोषात भरच पडली आहे विशेष म्हणजे या शासन निर्णयामुळे शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ मधील राज्यातील सर्व सध्या राज्याच्या शिक्षण खात्यामध्ये विविध प्रकारचे प्रयोग राबवले जात आहेत आणि प्राथमिक शिक्षकांना वेट बिगारासारखे त्या प्रयोगासाठी राबवले जात आहे त्यामुळे शिकवण्यासाठी शिक्षकांकडे वेळ शिल्लक नाही नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांना एकोणीसशे ब्याऐंशी सालची जुनी पेन्शन योजना लागू करणे शालेय पोषण आहाराच्या बदललेल्या पाककृतींमुळे शिक्षकांच्या शैक्षणिक कामात भरस पडली असून ही योजना स्वतंत्र यंत्रणेकडे हस्तांतरित करणे दहा वीस तीस वर्ष सेवेनंतरची आश्वासित प्रगती योजना प्राथमिक शिक्षकांना लागू करणे मुख्यालयी राहण्याची अट शिथिल करणे अशैक्षणिक कामे कमी करणे इत्यादी प्रमुख मागण्यांसह शिक्षकांच्या इतर अनेक मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शाळाबाह्य आणि ऑनलाईन कामाच्या ओझ्याखाली शिक्षकांच्या इतर अनेक मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शाळाबाह्य आणि ऑनलाईन कामाच्या ओझ्याखाली शिक्षक अक्षरशः दबून गेला आहे विविध प्रकारची सर्वेक्षणे वेगवेगळ्या ऑनलाईन माहितीची लिंक एक्सेल फाईल तातडीने भरणे विविध उपक्रमांचे फोटो लिंकवरून अपलोड करणे शाळा स्तरावर वेगवेगळ्या वेग वेग वे प्रकारच्या अकरा समित्यांची बैठक घेणे इतिवृत्त तयार करणे आवश्यक मालाचा पुरवठा नसताना बदललेल्या पाककृतीप्रमाणे शालेय पोषण आहार देण्याचे अनाकलनीय आदेश अत्यंत कमी शिलाई खर्चामध्ये स्थानिक स्तरावर गणवेश शिवून घेणे इत्यादी अनेक वेगवेगळे शाळाबाह्य कामे सध्या शिक्षकांच्या माथी मारलेले आहे त्यामुळे मुलांना शिकवण्याच्या मूळ कामापासून शिक्षक दूर गेला असल्याचा आरोप जिल्ह्यातील सर्व संघटनांकडून करण्यात येत आहे अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या समन्वय समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्हाला शिकवू द्या ह्या मागणीसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून यामध्ये शिक्षक समन्वय मध्यवर्ती संघटनेचे राज्याध्यक्ष श्री केशवराव जाधव अहमदनगर जिल्हा शिक्षक समन्वय समितीचे राजेंद्र ठोकळ बापूसाहेब तांबे राजेंद्र शिंदे संजय कळमकर सीताराम सावंत बबन गाडेकर दत्ता पाटील कुलट विद्याताई आढाव बाबासाहेब सालडे प्रवीण झावरे प्रवीण ठुबे नाना गाढवे कल्याण लवांडे गोकुळ कळमकर अशोक नवसे शरद वाढेकर संतोष दुसुंगे गजानन जाधव सुनील शिंदे संजय धामणे प्रदीप दळवी संतोष खामकर एकनाथ व्यवहारे अरविंद थोरात गणेश महाडिक नवनाथ राठोड सचिन नाबगे साहेबराव अनाप सुनील पवळे अर्जुन शिरसाट संतोष सरोदे गामा मिसाळ सर नवनाथ अडसूळ दत्ता जाधव प्रकाश नांगरे नारायण पिसे विजय महामुनी आदींसह अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्राथमिक शिक्षक जे आहेत ते आज आंदोलन करत आहेत आणि जिल्हा अधिकारी कार्यालयांवर त्यांचा मोर्चा चालू आहे राज्यातील शिक्षण व्यवस्था जी आहे त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि हे मागच्या फक्त काही एक दोन चार पाच वर्षात नव्हे तर मागच्या पंचवीस तीस वर्षात सातत्याने शिक्षण व्यवस्थेकडं आणि आरोग्य व्यवस्थेकडं दुर्लक्ष या देशामध्ये झालेला आपण पाहतो आहे त्याचाच परिणाम आज पाहतो की शिक्षणामध्ये आपला दर्जा महाराष्ट्राचा दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि म्हणून हे शिक्षण देण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते शिक्षक आहे त्यांचे त्यांना शिक्षण सोडून बाकीचे सगळे प्रकारचे कामं दिले जातात आणि म्हणून त्यांना रोज नवनवीन सरकार कोणी येतं त्यांना काही कामं सांगतं आणि शिक्षण सोडून वेगवेगळी कामं सांगितल्यामुळे विद्यार्थ्यांकडे फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष या शिक्षकांचं होतं आहे त्याचबरोबर शिक्षकांना की आता इमर्जन्सीची सेवा नसतानाही त्यांना मुख्यालयाच्या ठिकाणी मुक्काम केला पाहिजे अशी एक जाचक आट देखील त्याच्यामध्ये ठेवलेली आहे अशा प्रकारे शिक्षकांचे जे, जे वेगवेगळे प्रश्न आहेत या प्रश्न वारंवार सरकारसमोर मांडण्याचं काम या शिक्षक संघटनांनी केलं आणि आम्ही देखील सभागृहामध्ये ते मांडण्याचं काम केलं मात्र सरकारने त्याच्यामध्ये कुठली दखल घेतली नाही दुर्दैवाने त्या शिक्षकांना आज शाळा सोडून विद्यार्थ्यांचं नुकसान होत असतानाही इथं यावं लागलं आणि मोर्चा काढावा लागला मला वा असं वाटतं की अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी त्या पद्धतीने सध्या शिक्षण विभागामध्ये आली लहर आणि केली कहर अशा पद्धतीने ज्याच्या मनात जे येईल त्या पद्धतीचे धोरण आणले जातात रात्री यांच्या मनात येतं आणि उद्या सकाळी त्याचा जे आर निघतो त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे त्याच्यानी कोणाचं नुकसान होणार आहे त्यांनी कोणाचा फायदा होणार आहे त्याची कुठली चर्चा सरकारच्या जी आरमध्ये दिसत नाही आणि म्हणून छोट्या शाळा बंद करण्याचं जी आर असेल किंवा वेगवेगळे वेग काहीतरी स्कीम असतील नवनवीन योजना असतील या आणून शिक्षण सोडून बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष शिक्षण विभागाचं आहे असं माझं मत आहे काही असं आहे का शिक्षणाचा कायदा ज्यावेळेस आपण केला राईट टू एज्युकेशन ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपण स्पष्ट केली की छोट्या छोट्या गोष्टींचे जे अधिकार आहेत ते आपण शालेय व्यवस्थापन समित्यांना दिलेले आहे म्हणजे त्या गावातले जे शालेय व्यवस्थापन समिती ज्याचे पालक असतील शिक्षक असतील आणि गावातले सरपंच असतील मान्यवर असतील यांनी गाव पातळीवर या छोट्या छोट्या गोष्टींचे निर्णय घेतले पाहिजे असं ठरलं त्याच्यामध्ये गणवेशही आला परंतु तरी कोणत्या हेतूने हे सगळं परत एकदा मुंबईला गेलं हे आजपर्यंत उलगडलेलं पुढं आहे आणि म्हणून मुंबईला न्यायचं तिथून निर्णय घ्यायचे तिथून सामान पाठवायचं आणि बचत गटांनी शंभर रुपयामध्ये गणवेश शिवायचे असे कुठंतरी तुगलगी निर्णय हे शिक्षण विभाग घेतं आणि म्हणूनच मी बोललो की ज्याच्या मनातील तसं काम शिक्षण विभागात चाललंय परंतु मला आपल्या निमित्ताने एक नुकसान या शिक्षकांचं पण होत नाहीये किंवा नुकसान त्या शाळांचं पण होत नाहीये किंवा सरकारचं होत नाहीये शालेय शिक्षण विभागाचं होत नाही यानी नुकसान या देशातल्या भावी पिढीच होत आहे एक भावी पिढी बर्बाद करण्याचं काम एक फार मोठं काम शिक्षण विभाग करत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य समन्वय समितीने दिलेल्या आदेशानुसार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा शिकवू द्या यासाठी शिक्षक आज आहे आणि हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आज आयोजित केलेला आहे शिक्षकांच्या कामाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शिक्षकाचं मूळ काम जे आहे तेच त्याला करू दिलं जात नाही पुरोगामी असलेल्या शाहू फुलेंच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना असा काही फोडण्याची वेळ येते हे खऱ्या अर्थाने या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल शालेय पोषण आहाराच्या बाबतीत असेल संचय मान्यतेच्या बाबतीत असेल ऑनलाईन कामाच्या बाबतीत असेल दंडशेच्या बाबतीत असेल अनेक अनेक प्रश्नाबाबतीत हा मोर्चा आज या ठिकाणी आला यातला महत्वाचा प्रश्न आहे या इतर कामांमुळे विद्यार्थी समोर जायला वेळ मिळत नाही त्यामुळे आमचं जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये शिकणारे विद्यार्थी गोरगरीबाचे मुलं आहेत मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांसमोर जाऊ यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज जवळपास दहा हजाराच्या पुढे शिक्षक या ठिकाणी मोर्चामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि प्रत्येकाची मागणी हीच आहे आम्हाला शिकू द्या यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे धन्यवाद